स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या लालनगर परिसरात नागरिकांना गेल्या दहा दिवसांपासून नळाला पाणीपुरवठा न झाल्यानं अखेर संतप्त नागरिकांनी आज रस्त्यावर उतरून आंदोलन छेडलं. महिलांच्या पुढाकारानं घेतलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे सुमारे तासभर वाहतूक ठप्प झाली होती. नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या पाणीपुरवठा विभागाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. महापालिका जागी झाली पाहिजे, पाणी द्या नाहीतर आम्ही रस्त्यावरच राहू अशा घोषणा देत महिलांनी संताप व्यक्त केला. परिसरात पाण्याअभावी नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असून शाळकरी मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांनाही या समस्येला सामोरं जावं लागतंय. या आंदोलनाची दखल घेत जल अभियंता अभय शिरोलीकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिसराची पाहणी केली. त्यांनी नागरिकांशी चर्चा करून पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जातील आणि लवकरच पाणी सोडलं जाईल असं आश्वासन दिलं. दरम्यान शिरोलीकर यांच्या आश्वासनानंतर नागरिकांनी आंदोलन मागं घेतलं. या रास्ता रोको आंदोलनाला सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांनी भेट देत पाठिंबा दर्शवला. नागरिकांनी प्रशासनानं कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली. लालनगरसह इचलकरंजीतील इतर काही भागांमध्येही पाणीपुरवठा अनियमित असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. महानगरपालिकेनं योग्य नियोजन करून पाण्याचा नियमित पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी एकमुखी मागणी नागरिकांमधून होतीये.
लालनगर परिसर हा झोपडपट्टीवासियांचा परिसर आहे. या परिसरामध्ये चार आठ दिवसांना पाणी येतंय. खरं तर ह्या भागात पाणी सोडायचा दिवस काल होता, पण काल त्यांच्याकडे पाणी सोडणारा नव्हता म्हणून दोन दिवस आम्हाला वेठीस धरलं आणि दोन दिवस पाणी सोडलं नाही. एकूण दहा दिवस या भागात पाणी आलं नाही आणि ही लोक गावात बोर मारत बसलेले आहेत आणि ह्या बायका पाण्याची वाट बघत बसलेल्या आहेत. म्हणून आज यांच्या रागाचा अंत झाला म्हणून या भागातल्या माढा कॉलनीतल्या सर्व महिला रस्त्यावर उतरल्या आणि ह्या ह्या भागातल्या सगळ्या महिलांनी रिंग रोड जाम केला. जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी यांनी घोषणा दिली. त्यामुळं सगळ्या पक्षातल्या लोकांनी यांना येऊन पाठिंबा दिला आणि इथं नगरपालिकेचे जल अभियंता अभय शिरोलीकर येऊन ज्यावेळेस पाणी सोडले त्यावेळेस यांनी रस्ता रोको बंद केला. आणि ह्या पद्धतीने जर भविष्यात पाणी जर आलं नाही तर आम्ही पुन्हा एकदा रस्ता रोको करणार, नगरपालिकेच्या दारात आम्ही जाऊन बसणार आणि अमरण उपोषण करणार. पाणी सोडतात, एक तास सोडतात, अर्धा तास सोडतात, दोन तास सोडतात, त्यातला अर्धा तास पाणी घाण जातंय.
त्यामुळे आम्हाला एक तास दोन तास पाणी नको, तीन तास पाणी पाहिजे आणि आठ दिवसांना पाणी नको, दोन ते तीन दिवसांना आम्हाला पाणी या भागात आलंच पाहिजे. या आमच्या मागण्या सर्व मागण्या आहेत.